महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मनोहर जोशींना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांच्यावर हिंदुजा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या मनोहर जोशींची प्रकृती गंभीर असून ते आयसीयूत दाखल आहेत.
हर चीज.
मनोहर जोशी डॉक्टरांच्या निगराणीखाली असून त्यांना सर्वोत्तम वैद्यकीय सेवा आणि उपचार मिळत असल्याचं प्रसिद्धीपत्र हिंदुजानं जारी केलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, मनोहर जोशींना हृदयविकाराचा झटका आल्याची बातमी आहे, काय अधिक माहिती?
माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना काल हिंदुजा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती आता रुग्णालयानं म्हटलेलं आहे. त्यामुळं हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांची प्रकृती अत्यंत आहे आणि त्यांना आयसीयू रुग्णालयामध्ये आयसीयू विभागात ठेवण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृतीमध्ये आता तरी सुधारणा झाली नसली तरी सर्व तज्ज्ञ डॉक्टर हे त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहेत आणि उद्या देखील हिंदुजा रुग्णालयातर्फे त्यांच्या आरोग्याची माहिती ही दिली जाणार आहे.
हम्म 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 ओके हम्म ओके धन्यवाद कृष्णात आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.